मुंबईनंतर राज्यातलं एक महत्त्वाचं शहर, सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर मानल्या जाणाऱ्या पुणे मतदारसंघाचं या लोकसभेतलं राजकीय चित्र राजकीय चित्र आता आपण जाणून घेऊयात.
मोदी लाट आणि त्यानंतर राज्यात आलेल्या महायुतीच्या पहिल्या आणि दुसऱ्या सरकार दरम्यानच्या काळात पुण्याच्या राजकारणाचा चेहरा मोहरा बदलला. आधी काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता भाजपाचा प्रभाव असलेल्या या मतदारसंघाचं राजकारण प्रत्येक निवडणुकीत बदलत असतं. त्यातच कधी मनसे तर कधी आम आदमी पक्षही या राजकारणात अधूनमधून डोकावत असतात. राज्याच्याच नाही तर देशाच्या ऐतिहासिक, राजकीय, वैचारिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचं शहर असलेल्या पुण्यानं अनेक स्थित्यंतरं पाहिलीत. एवढंच नाही तर अनेक प्रकारच्या परिवर्तनाचं पुणे शहर महत्त्वाचं केंद्र ठरलं आहे. या ऐतिहासिक वारशासोबतच पुणे आज राज्यातलं I T उद्योगाचंही केंद्र ठरलं आहे. यामुळेच पुण्याला कॉस्मोपॉलिटियन स्वरूप आलं आहे. मिश्र स्वरूपाच्या पुण्याचा राजकीय पट आणि पॅटर्नही वेगळा आहे. अशा पुण्याच्या सत्तेच्या सारीपाटात काकासाहेब गाडगिळांपासून ते शरद पवार, अजित पवार, अण्णा जोशी, प्रदीप रावत, कलमाडी, अनिल शिरोळे, गिरीश बापट यांनी विकासाची गंगा आणली. गेल्या दोन लोकसभांमध्ये भाजपानं या काँग्रेस राष्ट्रवादीच्या गडाला खिंडार पाडत मुसंडी मारली. गिरीश बापट यांच्या निधनानंतर मोदींना ताकद देण्याकरता माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना तिकीट दिलं आहे. नगरसेवक ते महापौर असा प्रशासकीय अनुभव असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांना पुणे शहरात जायका, मेट्रो, नदी सौंदर्यीकरण अशा प्रकल्पाचा श्रीगणेशा करण्याची संधी मिळाली. तर कसबा या भाजपाच्या पारंपरिक मतदारसंघातून पोटनिवडणुकीत काँग्रेसला विजयी करणाऱ्या रवींद्र धंगेकर यांना काँग्रेसनं मैदानात उतरवलं आहे. तर मनसेला रामराम केलेले माजी नगरसेवक वसंत मोरेही वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर उभे आहेत. दोन हजार एकोणीस साली गिरीश बापट यांनी काँग्रेसच्या मोहन जोशींचा सुमारे तीन लाख मतांनी पराभव केला होता. इथे वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे छावणी आणि कसबा पेठ असे सहा विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात आहेत. यात वडगाव शेरी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि कसबा पेठ हे मतदारसंघ काँग्रेसकडे तर उरलेले चार भाजपाकडे आहेत. पुणे शहराचा चहूबाजूंनी विस्तार होत आहे. त्यासोबतच वाहतूक कोंडी, प्रदूषण, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न बिकट आहे. त्याशिवाय प्रलंबित मेट्रो, विमानतळाचा प्रश्न मार्गी लावणं, मुळा मुठा सुधार प्रकल्पाला गती देणं, ई बसेसची संख्या वाढवणं अशा मागण्या सातत्यानं होत असतात. त्यामुळे या निवडणुकीतही हेच मुद्दे प्रामुख्यानं चर्चेत आहेत. गेल्या काही वर्षांपासून अनियंत्रित बांधकामांमुळे पुणे शहरात पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होते. यावर उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी आहे. महायुतीत भाजपाला पुण्यानं गेल्या दहा वर्षांपासून साथ दिली आहे. मात्र कसबा पेठ विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपाच्या उमेदवारीवरून नाराजी निर्माण झाल्यावर इथं कसबा पेठेतून काँग्रेसचे धंगेकर निवडून आले. त्यावेळी महाविकास आघाडीत असलेले अजित पवार आता महायुतीत आले आहेत. मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेतून खासदारकी देण्यात आली आहे. महानगरपालिकेत ताकद असलेल्या मनसेनेही महायुतीला पाठिंबा दिला आहे. तर दुसरीकडे धंगेकर यांच्या विधानसभेतील विजयामुळे महाविकास आघाडीत उत्साह आहे. वसंत मोरे यांच्यामुळे ही लढत तिरंगी झाली असली तरीही मुख्य लढत मोहोळ आणि धंगेकर यांच्यातच होणार असं चित्र आहे.